वणी शहरात नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. शहरातील विविध भागात देवीच्या स्थापना करण्यात आल्या. यावेळी काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये अघोरी तांडव नृत्य पथकाने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी मिरवणुकांना मोठी रंगत आणली. सगळेच रस्ते गर्दीने फुलले होते. वणीतील नवरात्रोत्सव म्हणजे सर्व धर्म समभावाचा दर्शन घडविणारा सोहळा. आपल्या जिल्ह्यातील नव्हे, राज्यात एकमेव अद्भुत सोहळा असतो. श्री जगदंबा मातेच्या नवरात्रोत्सवात गावातील सर्व समाज धर्मियांना सहभागी करून घेण्याची सहभाग असलेली शेकडो वर्षांची परंपरा आजही जोपासली जाते. ही खरोखरच वणीकरांच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी भव्य अशा मिरवणुका निघाल्या होत्या. जवळपास एकाच वेळी पाच ते सहा मंडळांच्या मिरवणुका या काढण्यात आल्या. संपूर्ण वणी शहरात यामुळे गर्दी उसळली होती. तर Jagdamba group, Bajrang group, Rana Pratap group, साथी आसरा मित्रमंडळ असे अनेक मंडळांनी मिरवणुका काढत वेगवेगळे कलापथक सादर केले. या मिरवणुकांमध्ये महाराष्ट्रातील नामांकित बँड पथके, ढोलताशे पथके हे प्रामुख्याने सहभागी झाले होते. तर अघोरी तांडव नृत्य यात नवीन प्रकार असल्यामुळे बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या तांडव नृत्यात भस्माची उधळण तसेच आगीचे विविध प्रकार करत नृत्य सादर केले जात होते. तर भोलेनाथाच्या गाण्यावर ताल धरून हे अघोरी नृत्यकार नाचतही होते. यावेळी रेकॉर्ड ब्रेक गर्दी वणीकरांना पाहायला मिळाली. गावातून शिस्तबद्ध काढलेल्या मिरवणुका, ढोल ताशा बँड पथकाच्या माध्यमातून काढण्यात आल्या मिरवणुका शिस्तबद्ध पद्धतीने गावातून मार्गक्रमण करत होत्या. यामुळे संपूर्ण शहरात चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. Jan Jagar Marathi साठी अनिल गांगुर्डे, वणी.